आरोस दांडेलीवाडी येथील दांडेली गावचे माजी सरपंच कृष्णा उर्फ दादा पालियेकर यांच्या अंगणात चक्क बिबट्याचे दर्शन झाले आहे. आज पहाटेच्या तीनच्या सुमारास चक्क अंगणात बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सध्या सगळीकडे हे वन्य प्राणी मानवी वस्तीत जाऊन येथील पाळीव प्राण्यांवर हल्ला करताना दिसून येत आहेत. अलीकडेच आरोस धनगरवाडीतील श्री शेळके यांच्या शेतकऱ्यांच्या बकरी, पाळीव कुत्रा, गायी यावर हल्ला करून अशाच प्रकारे बिबट्याने दहशत माजवली होती. त्यामुळे येथील ग्रामस्थ सध्या भीतीच्या छायेखाली आहेत. याबाबत अनेकदा वनविभागाचे लक्ष वेधून देखील वनविभाग कोणतीच दखल घेत नसल्याने ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त होत आहे. लवकरात लवकर या हिंस्त्र प्राण्यांचा बंदोबस्त वनविभागाने करावा अशी मागणी देखील ग्रामस्थांकडून होत आहे. Madan Murkar, Kokan live breaking, Aros.